माळ्यावरती अशी बाशिंगा तुमका दिसतील कोकणातल्या प्रत्येक घरात. लग्न झाल्यानंतर माळ्यावरती बाशिंगा बांधायची लागतात. <laughs>
लहान होता सर तुम्ही.
अरे लय दिवसांनी गावली. हे असं घरेवाना सगळं उडान जातो. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, गणपती बाप्पा येऊसाठी काहीच दिवस शिल्लक राहिले आहेत आणि आता कोकणात सगळीकडे गडबड सुरू झाली असं घरा वगैरे झाडूची. सगळ्यात आधी घरा झाडतात, त्याच्यानंतर कलर काढतात संपूर्ण घरात आणि त्याच्यानंतर सगळी तयारी गणपती येऊची. तर आज आम्ही घर झाडतो. बरो दिवस निवडलो, पावसाचा दिवस असा आणि सगळीकडे पाऊस पडता. तर अशात आपल्या घर झाडूचा असा बघूया. घर झाडताना बरेच वस्तू आपल्या भेटतात जे हरवलेले असतात ते. तर बघूया आज आपल्या काय काय भेटतात. आणि माळ्यावरती जाऊचा. कौलारू घर असला की खूप सारी घाणवरती साचता, घरे वाजता, कोळी असतो, त्याच्यामुळे सगळीकडे घरे वाजता. तर आज आपल्या घर झाडूचो व्हिडिओ शूट करूचो असा. बघूया किती जमता तेवढं शूट करतोय, कारण काम पण असतला आणि कसा शूट करूक मिळता काय बघूया पुढे. तर चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. तर आपला काय बोलतात का
स्टँड भांड्यांचं काला झाला.
स्टँड काळा झाला, तर आता घासूचा आता.
पावळ्या बोटी ठेवते जरा वेळ धुपा देते का.
आज पाऊस खूपच असा, त्यामुळे कंटाळा येतो वरती, सगळा चिकचिकीत असला तर. तर घरातला सगळा सामान आता बाहेर काढून ठेवतो, कारण इकडे सगळीकडे झाडूचा आता आणि वरती माळ्यावरती झाडाचा, वरती बरीच घाण असतेली. काय काय बोलायचं आपण बोलत नाही.
काय नाही पण
या साईडला या बघा
कमेंट पास करणार होते पण म्हटलं राहू दे.
सगळं झाकून ठेवलं तिकडे त्या साईडला सगळीकडे.
बिचारा सगळं बाहेर घेतलं ना.
तर आता आपल्या फक्त झाडूचा वरती जाऊन. चला तर आता मी माळ्यावरती चढलोय. ह्यो आमचो माळो असा आणि आमचा कौलारू घर असा, त्याच्यामुळे कोळी असे घरेव बांधतात, जाळा बांधतात आणि त्याच्यानंतर असो घरेव तयार होता काळो काळो किती हा बघा. तर असो मोठो माळो असा यापासून यापर्यंत. आणि माळ्यावरती अशी बाशिंगा तुमका दिसतील कोकणातल्या प्रत्येक घरात. लग्न झाल्यानंतर माळ्यावरती बाशिंगा बांधायची लागतात. तर ह्या खालच्या साईडला आता आमच्या दादाचा, त्याच्या लग्नात किती वर्ष झाली गे? 12 वर्ष झाली,
11 पूर्ण आली, 12 चालू आहे.
12व्या चालू असा. त्याच्यानंतर 2 नंबरला 2 नंबर दादाचा, त्याच्या जवळपास 8 नगे 8 वर्ष झाली. आणि त्याच्यानंतर ह्या आमचा, माझा आणि आरुश्रीचा. तर बघा बघता, तर अशी माळ्यावरती बांधाची लागतात.
तर आता काम सुरू करूया, बराच काम असा आणि मी एकटोच असे वरती. ही जी हत ती खालसून सगळा साफ करतली हत, खाली जो कचरो पडतलो तो.
खाली कचरो परत खालचं सगळ्याचं सामान असं त्या उचलूचं असं सांगा ना.
हा सामान म्हणजे हलवचा सामान जा काय तर सगळा बाहेर काढतात आणि माका वरचा काम दिलेला.
हा सगळा.
चला तर कामाक सुरुवात करतोय.
लय मोठी आहे ती बारकी वाली.
असा एवढीच होईल हिराची झाडू. हा ओके चला. तर मित्रांनो मोबाईल हेच ठेवतलोय ट्रायपॉडला लावून आणि थोडासा झाडून येतोय. चला सुरुवात करूया. आई आई ये हे बघा कोण
भात उडावता भूत नाही
इंग्लिश पिक्चर मधला भूत दाखव.
आई असं नाकात बांधा, नाकात
अरे वा,
मग नाही, माका एलर्जी नसता धूत करायची.
धुसकारा जातो तो.
सगळ्यांनी रुमाल बांधले नाही, नाकात सगळं धुरळो जाता.
मी डोकी धुलय का
थोडासा झाला काम, अजून थोडासा बाकी आहे. थोडासा म्हणजे बराच बाकी आहे.
मी गाणी लावून बसले, गाणी लावून काम करूची मजा वेगळी असते.
धमक झाला.
डीजे
हा काय
पण ह्यांचा व्हिडिओ चालू आहे म्हणून माका 2 मिनिटं थांबवूक लागले.
नाही लावल्या आधी, डीजे नाही लावल्या मी बाजूला.
हा
डीजे लावा.
म्हणजे काम बरं होतं.
कॉपीराईट बसली ना,
चला.
हा
त्यांचा व्हिडिओ कॉपीराईट बसली म्हणून गाणी नाही लावत.
पाठ टाकते. हा
नाही सोडित नाही ते. तो नारळ कसलं तू सांगे,
देवाची घोटी येतो गणपतीच्या बघ.
उतरून काढतात ना नारळ.
तो तो हो, दरवर्षाक
हा पण या वर्षाक वेगळं लागतलो ना.
दरवर्षी नवीन.
वेगळो. या गेल्या वर्षी होतो, आता यंदा वेगळो.
हो
वरती पुट्टे टाकलं काय त्याच्यामुळे कळायला नाही.
भूत होतो चालू
काय बघा कचरा बघा.
वर्षाचो पेरले चालू
कौलारूच्या एका घरांका असं जास्त करून जाळी पकडतात.
घाण वर वर्षाचं प्लेट नंतर तुझे लोका मुंबई वाली दिवाळी गणपती गाव.
मुंबईवाली दिवाळी गाव. तर मंडळी आमच्याकडे कोकणात गणपतीक हे सगळे साफसफाई केली जाता, पूर्ण घराची पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण साफसफाई केली जाता आणि कलर काम वगैरे सगळं.
कलर वगैरे सगळा.
आणि मुंबईत दिवाळीची सगळी साफसफाई केली जाता. गणपतीत पण करतात पण ती पण अशी एवढी नाही.
ज्यांच्याजवळ गणपती असतो ती करत असते,
हा करत असेल हो.
कारण सगळ्यांचे गणपती कसे गावात असतात ना बऱ्याच जणांचे.
हो मोकळा मोकळा वाटतं, नाही तर आम्ही हय ना ग्रीन मॅट मारतो ह्याच्यासाठी, कारण हे कोळी ना लगेचच घर बांधून घेतात आणि त्यांचं हे काय म्हणतात त्या घर असं नाही, घरे खाली पडतं लगेच, म्हणून आम्ही हे खाली ग्रीन मॅट मारतो.
घर लगेच
होय ते आता काल संध्याकाळी काढून घेतलो, थोडं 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 करून घेतो. आता जास्त दिवस राहिले नाही आज तारीख 15 15 आणि किती राहिले हो?
15 आणि
12 दिवस राहिले ना.
12 कडे 2 दिवस सोडत.
पहिले 2 दिवस सगळा तयारीच असते.
हा, गणपतीचे पहिले 2 दिवस सगळी याची गणपतीची तयारी असतात, त्याच्यामुळे आता
ते दिवस 2-3 दिवस सोडूनच ठेवूया तयार ते.
8 दिवसच नाही.
पूर्ण फोकस. आणि तुमका आता खडे जाऊ भेटला नाही हो,
8 दिवस
हा
तुमका खडे जाऊ भेटला नाही आता.
हो, आता कामा सुरूच झाली.
हो,
कलर बिलर काढू काढत नाही
कलर काम वगैरे.
मला
आणि कलर पण आम्ही हे स्वतःच काढतो, कोणाक बोलवत नाही. कारण आम्ही कलर ह्या टायमिंगला मी पण काढूक लागतलय. हे चित्र काढूचा तर बघूया खयचा काढूचा आता. ह्या कोणी काढलेला नाही?
चांगले
पल्लवीनी भारी.
नाही
आपण पहिले अशी पेन्सिल नाही काढू शकतो ना, आणि ते का रंग द्यायचे.
हा करू शकतो.
तसंच करतो
म्हणजे तुका येतात असला पेन्सिलने काढू,
त्यांना पेन्सिलीनच काढलेले आणि हे केलं.
काय
पेन्सिलने काढूक येतात तुका?
नाही काय, पण ट्राय करायला काय होतंय हो. Try try but don't cry. मग मी ट्राय करणार आहे या टायमिंगला, बघूया कसं काय आता.
हय तर काय करायचं आता ना सगळी घामटी घर आमचं वायसोळ येत नाही सगळी.
तर चला आता पटापट साफसफाई करून घेतो. कचरो बघा, ह्यो तर कमी असा, अजून होचो बाकी आहे.
आमच्या मामा
ह्या बघा पाय <laughs> एवढेसे बाकी राहिलेत फक्त लालाचे. मोस्टली साफसफाई त्या साईडची करून झालेली असा वरती झाडून. आणि कचरा बघू शकतास, हे बघा
या साईडचे 2 फुले राहू.
ह्या साईडचे 2 खुले राहिले ना फक्त. एवढं राहिलं ही साईड आणि त्या खोलीतली. मी बोलते काय तोंडात पडत नाही, वरती बघून बोलते ना झाडते.
डेंजर आहे हे.
हा
आता ना वाशे पहिले मोठे होते, ते छोटे वाशांवर राहता.
मी इकडे ह्या करून घेते, पुसून घेते. आणि ह्या साईडला ते ह्याचं धूर जाऊन म्हणजे काळा होता, तो पूर्ण कलर काढूचा.
तर मित्रांनो हैसून सुरुवात केलेलं आहे आणि असं असं आता सगळा झाला आपला झाडून. या साईडला पण सगळा झाडलाय. तर आपल्या जवळजवळ 2 तास झाले वरतीच असं आहे आणि या सगळा असा लांब घुसमटल्यासारख्या वाटाक लागला. तर आता आपल्या ब्लोअर मारूचो हा, जा काय काय थोडा थोडा राहुला त्याच्यावरती ब्लोअर मारतोय, म्हणजे सगळा कसा खालती उडवान जायत. चला तर मित्रांनो ह्यो असा आपलो ब्लोअर आणि आता आपल्याक ह्यो काय काय घरे राहुलो हा, हडे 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 तो सगळं उडवून लावचो हा. तर त्याच्यासाठी आता सुरुवात करूया. एका स्पीड भारी आहे आणि असा घरेवा ना सगळं उडान जातो. आता चकाचक होता हा एकदम. दहीली घाण बघा, सगळा उडवून जाता भारी. तिकडे झाडून झाला तुमच्याकडे, मग या साईडलाच मारते. त्या मातीवरती पण बराचसा आपण उडवून घालते. सगळं कचरो उडवून जाता खाचातलो. मस्त. टेबलावर बघा किती घरे पडलो. आता बघा चकाचक. ब्लोअरमुळे आता कचरो बघा कसं उडतो तो. तर मित्रांनो खाली इलय आणि पाऊस बघा कसलो असा. सकाळपासून असंच पाऊस पडता, त्याच्यामुळे घर झाडताना पण थोडंसं प्रॉब्लेम होता. सुक्या असला काय कसा सगळी धूळ उडान जाता, पाऊस असलो की अशी दबट बसान राहता, त्याच्यामुळे थोडंसं कंटाळा येता घर झाडताना. बघूया आता कमी होता की नाही तो. आज तरी वातावरण असं वाटतं की पडतच राहतो बा. बघूया किती राहुला खालचा.
पहिला झाला किचन झालेला, हॉल साफ करूचा. हे त्या त्या अजून भरपूर असा भरपूर.
जवळजवळ 2-2.5 तास झाले कंटिन्यू साफसफाई चालू आहे. आणि अजून माका वाटतं एक दिवस लागत ह्या सगळा सेट करूसाठी. सगळा पुसान वगैरे साफ करूचा लागतला,
भांडी पण घासूची आहेत आणि
ती सगळी भांडी वगैरे सगळा घासूचा लागता.
हा अजून एक दिवस जातला उद्याचो पण.
होय येस. तर इकडे बघा वळायत सगळं कचरो हा घरेव वरसून झाडलेलो. वरती सगळं आता चकाचक झाला, एक पण कोळ्याचा घर तुमका दिसायचा नाही, पण उद्या तुमका कोळी दिसती. खया अरे रे रे जुरळ.
कोळी आज सगळे खाली इले आहेत, पण ते वरती जातले आणि संध्याकाळी तुमका परत हय दिसतले. हय ना गे,
ह्या लावतले घरा बांधतले असं करशील का बाय ना
घरा बांधतले परत. त्या कोळयांमुळेच ह्या सगळा होता. काय थांब मी ओढते.
काय बाय
तर ह्या सगळा आता साफ करून घ्यायचा, संध्याकाळपर्यंत आमका काम असा. जेवण वगैरे सकाळीच केलास ना? जेवण सकाळीच करून ठेवलं ना?
आता करूकच नाही, आता नाही करू गावाचा अजून ते सगळं करू अर्ध.
ओके चला, त्याचा काय राहुला तर कंप्लीट करून घेतो. किचन साफ करून ठेवले नाही मस्त.
आता इथे का रेव काढूचा बोललेलं आहे ना तो कलर, आणि तो वरती पण ह्या करून घ्यायचा असा.
अरे हो हां ओके. समोरच्या साईडला मातीची भिंत.
बाकी किती मस्त वाटतंय बघा ना, मस्त वाटा साफ केलेलं.
काय चकाचक केलास.
पण आता हे खालचे फक्त भांडी घासायचे राहिले आहेत, पण आता एकदम घ्यायचं नाही कारण अजून तिकडे म्हणजे 1 2 3 4 4 खोल्यांची अजून साफसफाई असा.
येस.
म्हणजे ते चारवले होतरी ना साफसफाई करून, त्याच्यानंतर मग हे भांडी वगैरे सगळे बाहेर काढूचे असत. तुमचं रुमाल काढा ना हो, तुमका दाखवते, काढा.
रुमालची गाठ मारली
आणि काय करा माहिती, असं तोंडावरसून फिरवा,
का?
घाण दाखवूया कसली येतात ते.
पाणी
रुमाल जाड झालो हा, माहित नाही
अशी तोंडावरसून हैसून दाखवा. आता रुमाल बघा स्वच्छ असा, आता तोंडावर मारा,
काय. हा
हे बघा.
तरी मी मध्ये तोंड पुसलंय असं असं, त्याच्यामुळे थोडं कमी झालं. वरती लय हा काळा काळा.
काय बघा.
आता काय रुमालाचं काम झालेला.
चला आता हे बाकीचे रूम साफ करून घ्या फटाफट.
अवतार डेंजर असता घर झाडणाऱ्यांचं.
बघू शकता,
दाखवलंय मी.
दाखवलास. चला मी करून घेते मग ते.
अरे कॅप घालून गई होती मगाशी, माझ्या लक्षात नाही. आता गावली, हरवलेली.
आता काय उपयोग घालून झाल्याच्या नंतर.
मगापासून शोधी होते, गावा नाही होती, आता गावली.
ती बुडी गावली कपाटावली स्वस्त.
हा
कपाटामुळे होती
आता बुडी गावली पडलेली होती, मी आता झाडले तेव्हा गावली.
काय हो.
अरे ही बोट गावली. ही बोट ना मी लहानपणी खूप घ्यायचो. ही ना 2 वर्ष झाली ही बोट घेतलेलो, पण गावात नाही होती, तर तिकडे त्या बोचक्यात होती.
म्हणजे इथं काय करतात मी अजूनपर्यंत बघितले नाही.
ही माहित नाही तुका? अरे हिच्या खालती ना अशी पेटवलं ना मेणबत्ती की बोट पेटता आणि आवाज येता फटफट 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 आणि फिरता भारी.
ना. दाखवताय.
माहित नाही तुका या? काय तू लहानपणी आम्ही याच्यासाठी किती काय काय करायचे. हीच होई हीच होई. तुका दाखवते नंतर.
हेच होय, हेच होय, मी नाही बघितलेलं आहे.
हा दाखवते थांब, आधी या काम होऊ दे नंतर.
चला साफसफाई करून नंतर आम्ही तुमका दाखवूया.
येस काहीतरी गावला. हा ह्या रूम मध्ये झाला
आता लाजेर माणूस फटको
डॉन झालं एकदम, गळ्यात बिळ्यात रुमाल.
आता फक्त बाहेर राहिलाय ना ते अंथरूण वगैरे आतमध्ये आणायचे आहेत.
पाठी पाठी घर येतच चमक लागली.
ओके 3-4 रूम झाले आपले. आता फक्त वळाई रवली आहे.
हो, पाटल्याचे हात मारूचा.
हा, पाटल्या राग थोडा राहिला.
हे तुमची स्क्रिप्ट पाहिजे का मी फेकून देऊ
आपल्याला काय
काय <laughs> झाली
स्क्रिप्ट? हा
ठेवून दी लागली तर नको.
ती झाली.
हा, ते आता सगळं घाणी घालून अंगात होईल.
घर तर झाला आतमधून सगळा चकाचक. आणि aarushree इकडे मगाशीचा भांडा आपण बाहेर काढला होता धुता पावसात, त्याला धुवून
ते पावड्यावरती ठेवले घासून परत एकदम त्याच्यात गेल्यावर घासलं.
पावशी लोक आहेत धुवू गया काय?
हा पाऊस नाही होता, मी धूप घेतलेलं ते मी अर्ध घासल्याच्या नंतर पाऊस चालू झाला.
पावशी लोक आहे धुवू गया. आता येलो. ओके.
पोट घालून गेले मग बारीक बारीक लागा होता म्हणून गेले ते.
कसला भांड्यांचा भांडा, <laughs> कसला भांडा, भांड्यांचा भांडा धुता पावशिलो मोठो.
हा भांड्यांचा. तर हे बघा, हिने त्या बोटीसाठी तयारी करून ठेवल्याने असा मी मागसून.
आपला काम आता बऱ्यापैकी संपतीला. तर मग आता ही चलवून बघूची हा, चलता की नाही ती.
हो.
बरेच दिवस झाले गावात नाही होती. तर त्याच्यासाठी ना आता पाणी घ्यायचा.
आणि ही बर्थडेची कॅन्डल आहे का?
हा, त्याचा ह्याला भांडाना हरवला का गावला नाही माका. तर ह्याच्यात पहिलं पाणी भरून घ्यायचं असतं. ह्या गावला आपला असं पाणी भरायचं.
तसंच भरायचं दाखवा.
पूर्ण भरायचं, एका साईडने भरायचा, दुसऱ्या साईडने बाहेर येऊ का? लय राहता गो. अरे हा, इला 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 इला.
काय माहित.
चल.
हा
तर आता ना मेणबत्ती अरे राहता काय काय ना लायटर आमचं लायटर पेटो कसं? हा पेटली पेटली. हाय हा हा हा. <laughs> गेअर पडलो.
<laughs>
अरे मोठी आग पेटली रे पण. <laughs>
लहान होता सर तुम्ही.
अरे लय दिवसांनी गावली. आम्ही बावडेच सोडायचो ही माहिती आहे, बावडे तसं फिरत राहाय.
खुशी बघा, खुशी बघा, लहान पोरासारखी.
पण भारी ना, म्हणजे फक्त आग पेटवली ना की ती अशी आवाज करीत फिरता. कमाल. आणि आवाज बघ कसलो रिअल बोट सारखं. आणि ही विजवला आग की बंद बंद. भारी भारी, म्हणजे सिस्टीमच काय ती भारी आहे. ह्याचा पुढचं ह्या ना गरम आता बघतो. तर ह्याच्यात ना हे बघा असा बनवलेला असा ह्याच्यात. तर ह्याच्यात पाणी तर गरम होता माका वाटतं, आणि इकडे पाठी सोडता. भारी सिस्टम असं काय तर गावला लय दिवसांनी.
चला.
खडे जाऊया आता. हा.
आता बाकीची कामं रवली आहेत ती करूया. काय काय लय धमाल झाला.
आयला. सकाळपासून किती वाजल्यापासून
मी 8 वाजल्यापासून. हो, 8 सगळेच 8 8 वाजले.
तुम्ही? 8 वाजल्यापासून, 8 वाजल्यापासून काम करतो.
हो.
आता वाजले किती वाजले हो?
बघलंय पण नाही घड्याळात ना.
थांबा, इथून दिसतला.
2:45, 2:45.
2:45 झाले. घर साफ करतो. फक्त ह्यांनी लंच ब्रेकसाठी हे केलेलं आणि ब्रेक घेतलेलो तेवढं. माझं तर आज उपवास असा.
हो.
मग आम्ही काय अजून खाल्लं नाही. मी फक्त सकाळी एक लाडू खाल्लेला आहे शेंगदाण्याचो.
बस.
हा, त्याच्यावर अजून मी काय खाल्लंय नाही.
माका मरणाची भूक लागली आणि धमाल झाला.
हे दमले आणि लगेच.
12:30 वाजताच जेवले.
हा, आणि मी ना सकाळी सकाळी काय केलं माहिती आहे, भात आईनी लावलेला नाही आणि आमटी करू घेतलं. तो ओरडाक लागले की पहिलं जेवण कशा करतास, नंतर जेवण करूया.
काम होतं ना खूप आज.
हा, असं काम होतं. आणि ना अर्ध काम झाल्याच्यावरती लगेच माका भूक लागली ह्या वेळा. मी बोलते लेस असत घरात, लेस खावा. परत एक सोया स्टिक आणली आहे, शेजवान चकली आणली आहे, काय काय आणून ठेवलेला घरात, पण ता नको झाला, भूक लागली हा, फक्त काय जेवण हवं आता. म्हणून तर मी तुमका बोलले ना हो, तुम्ही कशा ओरडलेलात माका जेवण एवढं लवकर बनवू नको म्हणून. आ
असंच
असोच.
काम हो काय होतं म्हणून.
होय काय? पण आता माझ्या मते 70% काम झालेलं असं, 70, हो 70%. अजून ही एक बाजूची खोली रवली हा, आणि एकदम लास्ट मागची बाजू, फक्त दोन बाजू रवलेली आहेत. बाकी सगळं पूर्ण पुसान वगैरे सगळं झालेलं आहे, साफसफाई वगैरे करून. आणि आणि काय भांडी घासूची ती आता आम्ही उद्या घेतलो, कारण एका दिवसात सगळं नाही होतलं, कारण सगळा सामान, सगळं म्हणजे सगळं A to Z सामान उचलून सगळं ह्या केलेलं असं, वरचं साफ करून ते खाली, त्याच्यामुळे खूप टाइम लागलो.
आज पाऊस पण खूप आहे.
आणि ह्याच्यानंतर आमका आता थोड्या वेळान म्हणजे आता बघूया, बहुतेक उशीरच जायत, नारळ आणूचे ना हो.
हो.
तर आता गणपतीसाठी आमका नारळ लागतले, त्याच्यासाठी एक आम्ही एकाकडे नारळ सांगितले. तर आमची बाग असा पण त्याच्यात माकडं एवढी खाऊन टाकतात ना, त्याच्यामुळे नारळ भेटत नाही.
हा.
भेटतात पण कसे असतात ते आमच्या म्हणजे घरातल्या पुरते खाय पुरते. आता कसं गणपती येतले त्याच्यामुळे कसं म्हणजे जेवण परत काय त्याला पूजा वगैरे घालूची असा, त्याच्यामुळे हा जास्त नारळ लागतले असत.
लागतले.
मग आम्ही एकाकडे सांगितलं, मस्त नारळ भेटलेत घसघशीत.
तर मित्रांनो, जैसून सुरुवात केलेलं आहे थंयसरच इलय परत एंड करूसाठी. तर घरातली कामं बऱ्यापैकी झाली आहेत, सगळी साफसफाई झाली आहे. तर आता फक्त बाकीची कामं असत, म्हणजे भांडी वगैरे धुवची असत, त्याच्यानंतर कलर काढूचो असा. कंटिन्यू कामं असतली गणपती येईपर्यंत. तर तुमका असेच व्हिडिओ बघूक गावतले गणपती संपेपर्यंत, कारण बाकी खंय जाऊक मिळत नाही. एका ठिकाणी जाऊचा तर तिकडे गेलो तर तिकडचो एक नवीन व्हिडिओ तुमका बघूक गावतलो. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.